तुम्हाला सांगतो मित्र, आता ज्यांच्याकडे वही पेन आहे त्यांनी वापर करा, ज्यांच्याकडे नाही त्यांनी हृदयावरती लिहा. मी तुम्हाला काही पॉईंट सांगणार आहे, एक दोन आणि तीन टप्पे मी तुम्हाला सांगणार आहे. खूप बारकाईने ऐकायचे, प्रत्येक शब्द कानात, कानातून हृदयात, हृदयातून मेंदूत घालून लिहून ठेवायचा. पहिलं, कुठल्याही गोष्टीसाठी एक क्रायटेरिया लागतो, क्रायटेरिया क्रायटेरिया लागतो, पात्रता लागते. पात्रता माहिती आहे, अभ्यास करण्यासाठी एक पात्रता लागते. ती पात्रता सगळ्यात पहिले लक्षात ठेवा. पात्रता, अभ्यास करायला काय पात्रता लागते, ही पात्रता सगळ्यात मोठी गोष्ट आहे. Eligibility criteria is a most important for study. अभ्यास करण्यासाठी तुम्ही इलिजिबल आहात का, हा सगळ्यात पहिला. आणि इलिजिबल राहायचं म्हणजे नेमकं काय राहायचं, तर तुम्ही लिहून घ्या हा शब्द, तुम्ही मोटिवेटेड असले पाहिजे. motivation, तुम्ही स्वतः मोटिवेट झाले पाहिजे. मोटिवेट झाले पाहिजे म्हणजे काय, हा एक मानसिक तयारी असली पाहिजे की आपल्याला हे करायचं आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, पुस्तक वाचण्यापेक्षा तुमची तयारी महत्त्वाची आहे की आपल्याला असं करणे आहे म्हणजे. आणि motivation कसं मिळतं, चार प्रकारे मिळतं. नंबर एक, motivation मिळतं तुम्हाला सेल्फ मोटिवेटेड असा तुम्ही, तुम्ही स्वतःच मोटिवेटेड असता. अशी काही उदाहरणं आपल्याकडे आहेत आणि मी तुम्हाला सांगतो. नंबर दोन, तुम्ही ऐकून मोटिवेट होता. नंबर तीन, तुम्ही प्रसंगाने मोटिवेट होता. आणि नंबर चार, तुम्ही समोरच्या माणसाला बघून मोटिवेट होता. बरोबर. मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो की माणसं मोटिवेट कशी होतात, ऐकून मोटिवेट कशी होतात. एक छोटा प्रसंग आहे, मी अनेक वेळा तो शेअर केला आहे तुम्हाला, आता तो तोही तुम्हाला आज शेअर करतो. ही गोष्ट आहे पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट दोन हजार, एक्झॅक्टली अठरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझा एक मित्र आहे कुलकर्णी नावाचा, त्यानं त्या शाळेत मला बोलवलं. बारकाईने ऐका, लोक मोटिवेट कशी होतात, मुलं मोटिवेट कशी होतात. शाळेत बोलवलं की तुम्ही पंधरा ऑगस्ट आहे आणि फ्लॅग होस्टिंगचा कार्यक्रम करायचा, विठ्ठल तू ये. मला ना जरा खूप असा देशाचा मा सगळ्यांनाच असतो पण जरा मला जास्तच आहे, फ्लॅग होस्टिंगचा कार्यक्रम आपण करायचा या. आणि अगदीच तेव्हा अठरा वर्षापूर्वी मी त्या शाळेत गेलो, फ्लॅग होस्टिंगचा कार्यक्रम केला आणि तो काय म्हणाला, विठ्ठल आमच्याकडे आठवी नववी दहावीला साडेतीनशे विद्यार्थी आहेत, फ्लॅग होस्टिंग झाल्यानंतर या मुलांना तू काहीतरी सांग आणि जा, असं तो मला म्हणाला, माझा मित्र. त्या मुलांना मी सांगितली एक गोष्ट, एक गोष्ट सांगितली, ती आज मी तर नाही सांगणार आहे, पण ती गोष्ट सांगितली. त्या गोष्टीचा काही भाग तुम्हाला पक्का सांगेन. आणि निघून आलो. गोष्ट होती inspiration या विषयावर. inspiration inspiration तुम्ही एखाद्या गोष्टीचं कसं inspiration घेता, कसं इन्स्पायर होता या विषयावरती बोलून आलो तुम्ही. आलो मी आणि तुम्हाला मी आता सांगत होतो की ओपीडी काढण्याची माझी स्टाईल जरा वेगळी आहे. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ना एक पेशंट बघितला जातो एकदा घेऊन, विठ्ठल लहानेकडे एकदाच पंधरा पेशंट घेतो ओपीडी, एकदाच पंधरा, राईट. त्या पंधरा पेशंटबरोबर तीस नातेवाईक असतात. माझ्या ओपीडीमध्ये एकदाच पन्नास लोक असतात माझ्या रूममध्ये, रूममध्ये रूमच्या बाहेर किती सोडून द्या. आणि त्यातला एक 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 बघतो, तो लॉट संपला की पुन्हा पन्नास लोकांमध्ये बोलवतो. अशा सिस्टीमची मी प्रॅक्टिस करतो. आणि तेवढ्यात मला एक फोन येतो, तेवढ्यात मला एक फोन येतोय. मी फोन घेत नाही आणि फोनवर बोलत नाही, तुम्हाला स्पष्ट बोललो मी, पण तरी फोन येतोय. आणि आजकाल मुलांना माहीत झालं आहे दहा वर्षांनी मला असा फोन आला एक, सर मी विद्यार्थी बोलतो. विद्यार्थी बोलतो म्हटल्यानंतर थोडासा पंधरा सेकंद का असत नाही मी ऐकतो तो काय बोलतो ते, अन्यथा मी म्हणतो मी उपडीत आहे, नंतर फोन करा, ठेवून देतो. त्या विद्यार्थ्याचं मी ऐकायला सुरू केलं. तो म्हणतो सर माझं ऐका ना, तुम्ही शाळेत आले होते. अरे राजा म्हणलं खूप शाळेत गेलो, पटपटपट बोल, मी खूप कामात आहे. मला माहित आहे सर मला तुम्ही खूप कामात आहेत, कारण तुम्हाला मी खूप वेळा भेटलोय. आता काय करावं? म्हणलं बोल लवकर सांग. तो काय सांगायला सुरू केलं, तो म्हणाला सर तुम्ही शाळेत आले होते आणि तेव्हा फ्लॅग होस्टिंग कार्यक्रम होता, त्या वर्षी तुम्ही आम्हाला एक संधीची गोष्ट सांगितली, संधीची गोष्ट सांगितली, एक इन्स्पायरिंग स्टोरी तुम्ही सांगितली आणि त्या वर्षी मी दहावीला नापास होऊन, म्हणजे पहिल्या वर्षी नापास होऊन त्या वर्षी मी दहावीला रिपीट ॲडमिशन घेतलं होतं. दहावीला मी रिपीट ॲडमिशन घेतलं होतं. तुमची ती गोष्ट ऐकली आणि त्या दिवशी ठरवलं की आयुष्यामध्ये काहीतरी करायचं म्हणजे करायचं. आणि आज दहा वर्षांनी मी सायंटिस्ट झालोय, scientist. This is called as a motivation. एक दहावीला नापास झालेला मुलगा जर एका स्टोरीनं, एका गोष्टीनं जर सायंटिस्ट होतोय, काय motivation असेल? एक गोष्ट ऐकून एवढा मोटिवेट झाला, एवढा मोटिवेट झाला. म्हणून मी काय म्हणत होतो की मानसिकता आपल्याला बदलायची आहे, की आपल्याला हे करणे आहे, करायचंच आहे आणि त्यासाठी मोटिवेट व्हायचं. दुसरं तुम्हाला मी सांगत होतो की बघून काही मुलं मोटिवेट होतात, बघून बघून. तुम्हाला माहित आहे की लातूरमध्ये शाहू कॉलेजला ॲडमिशन घेणं खूप डिफिकल्ट जातं, प्रचंड डिफिकल्ट जातं. मी एक स्टुडंट त्या शाहू कॉलेजचा म्हणून कधीतरी ऐकतात, माझं त्या कॉलेजशी बाकीचं काही हे नाही, पण एक स्टुडंट त्या कॉलेजचा म्हणून आपलं कधीतरी एखादं ॲडमिशन व्हायचं, कधीतरी एक ॲडमिशन कधीतरी होणार हे ऐकून लोक एक ॲडमिशनसाठी माझ्याकडे पाचशे ते सहाशे मुलं येतात दरवर्षी एक ॲडमिशनसाठी. माझा मुलगा ते बघायचा आणि दहावीला एंट्री झाल्यानंतर मी त्याला एक प्रश्न विचारला. माझ्या मुलाचं नाव आहे प्रसाद. कसे लेकरं मोटिवेट होतो तुम्हाला सांगत होतो. मी म्हटलं प्रसाद यावर्षीचं टार्गेट काय? तो काय म्हणाला माहित आहे? पप्पा म्हणे दहावीचं हे माझं टार्गेट आहे की माझ्या स्वतःच्या मेरिटने शाहू कॉलेजला ॲडमिशन घेणे, तुमच्या लग्यानी नाही. आणि तुम्हाला कुणाला चिठ्ठी ते देऊन टाका, तुमच्या लग्याने मी शाहूला जाणार नाहीये. This is called as a motivation. हे फक्त बघून मोटिवेट होतात लेकरं आणि मला प्रचंड आनंद वाटतो या गोष्टीचा. तिथपर्यंत विषय संपला. त्याला चांगले मार्क नाईन्टी सेवन मार्क्स पडले, तो शाहूला ॲडमिट झाला. आणि बारावीची तेव्हा त्यांच्या वेळेस नीटची तयारी केली पोरांनी, पण शेवटी शेवटी सीट एक्झाम होती. मी त्या सीट एक्झामच्या अगोदर त्याला पुन्हा प्रश्न विचारला, आता काय टार्गेट आहे? motivation कसं मिळतं बघा. तो काय बघतो की ह्या बापाला, त्याच्या बापाला श्वास घ्यायला पण वेळ नाही आहे. कधी कधी असं होतं की इतकं जर बिझी बाप असेल तर आपण कशाला पुढे जायचं असं लेकरं विचार करतात. पण तो काय म्हणाला बघा, मी म्हटलं काय टार्गेट आहे तुझं आता ह्या सीईटीमध्ये? तो म्हणाला पप्पा सीईटीमध्ये मी एवढे मार्क्स घेणार, एवढे मार्क्स घेणार की बेस्टमधलं बेस्ट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला माझं ॲडमिशन झालं पाहिजे आणि तुमच्या पैशाने, तुमच्या लग्याने कुठल्याच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला मी जाणार नाही. This is called as a motivation boys.
हे फक्त बघून मोटिवेट झालं पाहिजे, झालं पाहिजे म्हणजे झालं पाहिजे. आणि म्हणजे त्याची काय तयारी आहे की ठीक आहे, हे काम असतं असतं, कष्ट असतात असतात, करायचे असतात करायचेच असतात. स्टुडंट लाईफमध्ये आम्ही कष्ट केले, आजही आम्ही न श्वास घेता कष्ट करतो, पण तरीही माझ्या मुलाला डॉक्टर व्हायचं आहे. This is called as a motivation. मी तुम्हाला एक्झाम्पल एवढ्यासाठी कोट करतोय, हे मोटिवेट झालेले लेकरं असतात, तसं तुम्ही मोटिवेट व्हायचं. तुम्ही एकदा मोटिवेट झालात ना, तुमचं नाईन्टी नाईन पर्सेंट काम संपलं. अभ्यास फक्त एकच टक्के लागतो, अभ्यास ओनली वन पर्सेंट लागतो. आणि काही प्रसंग असतात, प्रसंग त्याला हां त्याच्या पुढचा प्रश्न राहिला की त्याला आता प्रश्न विचारला मी, तो फायनलला गेला माझा मुलगा, त्याला विचारलं की आता पुढे काय करायचं आहे, तो म्हणला पप्पा तुमच्यासारखा प्लास्टिक सर्जनच व्हायचं. See this this is called as a motivation boys girls. हां, हे motivation हे फक्त बघून, हां आपल्या पालकांना बघून, आपल्या मित्रांना बघून, आपल्या समोरच्या माणसांना बघून हे लेकरं मोटिवेट होतात, तसं तुम्ही मोटिवेट झाले पाहिजे. And this motivation is the key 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 for your every success. Motivate झाला पाहिजे. आणि एक प्रसंग असा आहे की काही काही अडचणीने माणसं मोटिवेट होतात, अडचणीने माणसं मोटिवेट होतात. मी माझा पर्सनल प्रसंग सांगतो, अडचणीने माणसं कशी मोटिवेट होतात. अडचणीनं मी साधारणपणे सहावी सातवीला होतो, सहावी सातवीला होतो आणि माझ्या आईला, म्हणजे माझ्या आईला मी माय म्हणतो, वडिलांना अण्णा म्हणतो. माझ्या आईला म्हणजे माझ्या माईला एका लग्नाला जायचं होतं, म्हणजे शेजारचं एक लग्न होतं, तिला एका लग्नाला जायचं होतं. प्रसंग बघा, प्रसंगाने माणसं कसे मोटिवेट होतात. लग्नाला जायचं होतं तर माझी माय म्हणाली मला, विठ्ठल, माझ्या एका मित्राचं नाव घेतलं आणि त्याच्या माईचं लुगडं आणून दे म्हणाली. लुगडं, तुम्हाला लुगडं कळतंय? साडी सातवार आणि माझी माय सांगायची लुगडं नऊवार असं त्या लुगडं म्हणतात, आजही ती लुगडंच घालते. तर माझी माय म्हणाली की जाऊन त्या तुझ्या मित्राचं लुग तुझ्या मित्राच्या माईचं लुगडं आणून दे. मी गेलो, माझ्या मित्राच्या माईचं लुगडं घेतलं, माझ्या माईला आणून दिलं. माझ्या माईनं ते लुगडं घालून लग्नाला गेली. लग्नावरनं परत आली, धुवून गडीबिडी करून दुसऱ्या दिवशी माझ्या हातात दिलं, नेऊन दे म्हणाली. मी नेऊन दिली. आणि परत येताना परत येताना आमचं घर आहे ना, आमच्या घरासमोर छोटासा नाला आहे, छोट्या गावातलं घर, छोटा नाला आहे. काय माहीत नाही ती सवय आजही मला खूप कसतरी वाटतं. ती सवय अशी होती माझी, त्या नाल्यावरनं मी सरळ कधी गेलोच नाही, मी अशी उडी मारून जायचो. तशी त्या दिवशी पण अशी उडी मारली. उडी मारताना मला एक प्रश्न पडला की माझ्या माईनं लुगडं का मागवलं होतं? माझ्या माईनं लुगडंच का मागवलं होतं? बघा, माझ्या माईने लुगडं का मागवलं याचं उत्तर फार अडचणीचं आहे मित्र. माझ्या माईने लुगडं एवढ्यासाठी मागवलं होतं कारण माझ्या माईकडे दुसऱ्याच्या लग्नाला जाण्यासाठी घालून जाण्यासाठी धडकं लुगडं एक पण तिच्या घरात नव्हतं. आमच्याकडे एक धडकं लुगडं, साधं धडकं लुगडं आमच्याकडे नव्हतं. आम्ही खूप गरीब आहेत हो, आम्ही अति अति गरीब घरचे लेकरं आहेत, अति अति विचार करण्याच्या पलीकडे गरीब आहेत आम्ही. आणि माझ्या माईकडे जे काही लुगडे होती, एकतर दांड घातलेलं, तुम्हाला दांड कळतो? दांड म्हणजे कुठल्याही रंगाचे दोन लुगडे एकत्र जोडून त्याला दांड म्हणतात. आणि ठिगळ म्हणजे कुठल्याही रंगाचं जे सापडेल ते फाटलं तिथं लावून त्याला ठिगळ असं म्हणतात. अशा प्रकारची लुगडे माझ्या माईकडे होती, पण धडकं लुगडं नव्हतं. घरची इज्जत झाकून ठेवण्यासाठी माझ्या माईनं माझ्या मित्राच्या माईचं लुगडं मागून ती लग्नाला गेली होती. मित्र, तुम्हाला सांगू का, मी मी त्या दिवशी ठरवलं होतं, मी त्या दिवशी ठरवलं होतं, आयुष्यात इतका मोठा माणूस व्हायचा ना, इतका मोठा माणूस व्हायचं की आपल्या माझ्या आपल्या माईला एक लुगडं आपण घेऊ शकू, पक्का एक लुगडं घेऊ शकू. खरं तर मी माझ्या माईला लुगडं घेण्यासाठी मोठा झालो. काही असे काही प्रसंग आयुष्यामध्ये असतात, परिस्थिती अशी असते की त्या परिस्थितीने माणूस आपोआप मोठा होतो. तुम्हाला मी हे सांगत होतो की हे motivation आहे, हे motivation आहे आणि हे motivation घेऊन तुम्ही चला. तुम्ही म्हणाल की फक्त गरिबीच motivation असते का? नाही आहे. म्हणून तुम्हाला मी तीन एक्झाम्पल कोट केले. एक नापास झालेला विद्यार्थी फक्त ऐकून मोटिवेट झाला. माझा मुलगा आता गरिबाचा मुलगा नाही हे सांगायची गरज नाही आहे. म्हणून मुद्दाम मी माझ्या मुलाचं तुम्हाला एक्झाम्पल दिलं. तो फक्त डॉ त्याच्या बापाला, त्याच्या कामाला आणि त्याच्या समाजाला बघून तो मोटिवेट झाला आणि मी फक्त गरिबीसाठी मोटिवेट झालो, गरिबीमुळे मोटिवेट झालो, अडचणीमुळे मोटिवेट झालो, मोठ्या भावांना बघून मोटिवेट झालो. पहिलं काम, किती जण मोटिवेट झाले? हात वर करा. सगळेजण मोटिवेट व्हा. motivation झाला तुम्हाला आता गाडीत घेतो मी. सगळेजण मोटिवेट झालात. Next next point is a planning. तुम्ही एकदा ठरवलं ना हे करायचंय, इम्पॉसिबल नावाची गोष्ट नसते. प्लॅनिंग. आता प्लॅनिंग करताना तुम्ही जरा बारकाईनं बघा, प्लॅनिंग कशी करायची. अभ्यासाची प्लॅनिंग करताना काय करायचं हे जरा बारकाईनं ऐका बघा. सगळ्यात महत्त्वाचं प्लॅनिंग करताना सगळ्यात फर्स्ट इम्पॉर्टंट रेस्ट, झोप सगळ्यात महत्त्वाचं. अभ्यासाच्या वेळेपेक्षाही झोपीचा वेळ जास्त महत्त्वाचा आहे. लिहून ठेवा, लिहून मी काय म्हणतो ते लिहून ठेवा, हृदयावर लिहून ठेवा आणि तुम्ही असंच करा आणि मला तुमच्या आयुष्यात ह्या भाषणानंतर दहा वर्षांनी भेटा. यातलं वाक्य ना वाक्य ऐका, यशस्वी नाही झालास विठ्ठल आणि म्हणू नका. झोप is very important. तुम्ही झोपलेच पाहिजे आणि तुमच्याकडे रेस्टला वेळ मिळालाच पाहिजे.